नगर शहरामध्ये जो खूप मोठ्या प्रमाणात जो पाऊस झालाय, आपण पाहतोय पूर्ण नगर शहरामध्ये तसेच पूर्ण महाराष्ट्रात पावसाचं थैमान मानलंय. या अवकाळी पावसामुळे सीना नदीचा परिसर हा पूर्ण पूल पाण्याखाली आहे. आपण बघितलंय की सकाळपासूनच नदीला पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ही जलपर्णी या ठिकाणी वाहून आलेली आहे. आणि मी संबंधित अधिकारी निंबाळकर साहेब, इतापे साहेब, वल्ला बल्लाळ साहेब या सगळ्यांशी संपर्क साधला. त्यांनी तात्काळ याचं गांभीर्य ओळखून या ठिकाणी महानगरपालिकेचे दोन जेसीबी एक पॉकलेन या ठिकाणी उपलब्ध केला आणि या ठिकाणी जी जलपर्णी आली वाढलेली आहे या ठिकाणी ते काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. मी सर्व कल्याण रोड, वारवता परिसर या सर्व नागरिकांना विनंती करतो की या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असताना कोणीही वाहतूक करू नये, ये जा करू नये, कारण आपल्या जीवितास त्या ठिकाणी धोका उपलब्ध होऊ शकतो. मी सगळ्यांना आवाहन करतो की कुणीही पाणी पुलावून जात असताना या ठिकाणी वाहतूक करू नये.
हे न- नदी नाले साफसफाई करण्याचं काम अ, महानगरपालिकेमार्फत अ, चौथ्या महिन्यापासून प्रगतीत आहे. आतापर्यंत मोठे पाऊस झाले, कुठेही प्रॉब्लेम आलेला नाही. आता नियमाप्रमाणे मे महिन्यात पाऊस होत नाही, पण यावर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळे नियोजन थोडं कोलमडलंय. अ, आमचं दरवर्षी नियोजन जे असतं की पहिल्यांदा उपनगरातले नाले साफ करायचे आणि नंतर मेच्या एंडला नदी साफ करायची. त्यानुसार आपल्या नियोजनाप्रमाणे सगळं काम चालू होतं. परंतु सध्या अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं नदीला पहिल्याच मे महिन्यात अ, नदीला पा- पाणी आलं आणि हे जे अ, जलपर्णी दिसती ही स- सर्वसाधारणपणे बोलेगाव वगैरे त्या परिसरापासून इथपर्यंत वाहत येऊन हा जो पूल आहे अ, वारवाचा मारुती, हा सीडवर प्रकारातले आहे. त्याच्यामुळे हे पाईपात वाहन क्षमता कमी कमी असते, त्याच्यामुळे त्याच्यात ते सगळं अडकल्यामुळे ते पाणी सगळं अ, पुलावरून पाणी वाहत आहे.
साधारणतः किती दिवसापासून हे काम सुरू करण्यात आलं होतं? साधारण किती टक्के काम झालेलं आहे?
आता मी आताच अतिक्रमण विभागाकडून माहिती घेतली. अ, उपनगरातील काम जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहे. नदीचं काम अ, अ, प्रगतीत आहे. ते साधारणतः एक पाच ते सहा दिवसात नदीचं देखील काम पूर्ण होईल.